आम्ही आलोय सोफा बघायला. इथं गोडाऊन आहे, समोर दुकान होतं, दुकानात नव्हते सोफे. इथं मागच्या साईडला गोडाऊनमध्ये सोफे आहे.
है ना?
पप्पा पण आजपासून सुरुवात झालेली व्हिडिओची, आता मी तेच करते.
नमस्कार सगळ्यांना.
आम्हीच
तर आम्ही इथं सोफे पाहिले पण आम्हाला आवडले नाही, उंची जरा कमी होते. आणि तिथं जिथं दुकान होतं हे तिथंच आरतीताई राहतात. तर कोइन्सिडन्सली आरतीताई पण आम्हाला तिथंच भेटले.
हां, उजेड नाही येणार.
तनुसोबत का? खरं स्माइल कर बेटा छान. तिथे बघ दीदीकडे ना, मग असं छान स्माइल करायची.
खूप छान वाटलं भेटून, बरेच दिवसानंतर भेटलो होतो. मग गप्पा वगैरे मारल्या आणि मग उशीर होत होता म्हणून आम्ही मग घरी नाही गेलो, डायरेक्ट सोफा बघायला दुसरीकडे आलो. मग दुसऱ्या दुकानात पाहिले, तिथं एक पसंत पडला, लाकडी होता. आधी आम्ही असे बघितले स्पंजमध्ये वगैरे, पण तसे पण खूप जागा घेत होते ते. आणि जो आम्ही लाकडी बघितला तो एकदम छान वाटतो घरात पण.
स्नॅप नाही आहे, व्हिडिओ काढतो.
मग तो बुक केलेला आहे, बनवायला टाकलेला आहे. मग आम्ही येताना जेवण करूनच आलो घरी, कारण लेट झालं होतं, अकरा वाजले, अकरा वाजले होते आम्हाला घरी यायला.
चेहरा आला का याच्यात?
मग आम्ही जेवण वगैरे करून मग घरी आलो. तर जो सोफा बनवायला टाकला आहे तो सोफा तुम्हाला पुढच्या व्हिडिओत आम्ही दाखवू.
हम्म?
तर तुम्हाला आमचा व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.
हे बघा आमची फॅमिली, मी माग आणि हे लोक पुढं.
पान खाणार आहे? बंद करते.
होतं तुम्हाला
हा,
मला तर इथे येऊन
मगई मगई पान खा. तू दिसत नाही ना कधी. बिना सुपारीच असतो.
पोरांनी आम्ही पण
हा, मगई.
मग म्हणजे माहिती तुला.